नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पारिजातचे झाड तुमच्या घरी आहे का? तर पहा हा व्हिडिओ. असे म्हणतात की पारिजातचे झाड हे श्रीकृष्णाने स्वर्गातून पृथ्वीवर आणले होते, त्यामुळे हे झाड खूप पवित्र आणि पूजनीय आहे. पण पारिजातचे झाड हे घरासमोर नसावे अशी लोकमान्यता आहे, पण ते खरे आहे का? तर तसं काही नाही आहे. पारिजातचे झाड खूप पवित्र असल्यामुळे वास्तुशास्त्रात त्याची एक विशेष दिशा आहे, त्या दिशेत तुम्ही ते झाड लावावे. दुसऱ्या दिशेत पारिजातकाचे झाड लावल्यास त्याचे आपल्याला योग्य परिणाम दिसत नाही, त्यामुळे वास्तुदोष हा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला इतर समस्याला सामोरे जावे लागते. तर पारिजातसाठी सगळ्यात पवित्र अशी जागा आहे उत्तर पूर्व या दिशेमध्ये हे झाड लावावे, म्हणजेच ईशान्य दिशेमध्ये हे झाड लावावे. असे म्हणतात की ज्या घरासमोर पारिजातचे झाड असते त्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास असतो, कारण की त्यामागे कथा सांगितली जाते. जेव्हा श्रीकृष्णाने स्वर्गातून ते झाड आणले होते तेव्हा माता रुक्मिणी आणि माता सत्यभामा यांच्यामध्ये झाड कुठे लावावे यासाठी वाद निर्माण होत होता. तेव्हा श्रीकृष्णाने विचार करून ते झाड अशा ठिकाणी लावले की त्या झाडाची फुले माता रुक्मिणीच्या अंगणात पडेल. अंगणातील ते फुले पाहून माता लक्ष्मी म्हणजेच माता रुक्मिणी ही खूप प्रसन्न झाली आणि तेव्हापासून माता लक्ष्मीला हे पारिजातचे फूल खूप प्रिय आहे. म्हणून असे म्हणतात की ज्या घरामध्ये पारिजात झाडाचा फुलांचा सडा पडतो त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. पारिजातकाला प्राजक्ता सुद्धा नाव आहे. पारिजातकाची फुले रात्री फुलतात आणि पहाटे जमिनीवर पडतात, त्यामुळे माता लक्ष्मीच्या पूजेला खाली पडलेली फुले अर्पण केली जाते, पण ती जागा स्वच्छ असावी याची काळजी घ्यावी. तसेच पारिजात फुलांचा सुवास हा अत्यंत मनमोहक असतो, त्यामुळे आपल्या मनाला शांती देखील मिळते. तसेच त्याच्या सुवासामुळे आपला तणाव देखील दूर होतो. पारिजातकाचे झाड ज्यांच्या घरी असते त्या घरातील वास्तुदोष हा दूर होतो, तसेच त्या घरात राहणाऱ्या व्यक्तीला दीर्घायुष्य प्राप्त होते. घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास त्या घरासमोर पारिजातचे झाड लावावे, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरात पैसा टिकत नसल्यास दररोज पारिजातकाच्या झाडाखाली दिवा लावावा. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी दर शुक्रवारी माता लक्ष्मीला या झाडाची फुले अर्पण करावी. पारिजातकाचे झाड चुकूनही दक्षिण दिशेमध्ये लावू नये, असे केल्यास आपल्याला त्याची खूप वाईट परिणाम मिळतात. त्यामुळे पारिजातकाचे झाड नेहमी हे ईशान्य कोनामध्ये लावावे, कारण की ही दिशा देवाला समर्पित असते आणि या दिशेत झाड लावल्यास त्याचे शुभ फळ आपल्याला नक्कीच मिळते. त्यामुळे हे झाड ईशान्य कोपऱ्यातच लावावे. ज्या घरामध्ये पारिजातकाचे झाड असल्यास त्या घरातील लोकांना चांगले आरोग्य प्राप्त होते.
ज्या लोकांना नोकरी लागत नसेल आणि जीवनामध्ये खूप अडचण येत असेल तर शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की पारिजातकाचे फूल सोमवारी येणाऱ्या अष्टमीला किंवा दर महिन्यातल्या येणाऱ्या शिवरात्रीला किंवा प्रदोषला या दिवशी शिवलिंगावर जी लोक ही पारिजातकाची फुलं अर्पण करतील त्याला बल प्राप्त होते, म्हणजे सगळ्या अडचणी त्याच्या दूर होतात. जर तुमच्या मनोकामना पूर्ण होत नसेल तर मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवपुराणामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. त्यासाठी पारिजातकाच्या फुलांचा मागील भाग जो केशरी भाग असतो तो तोडून उन्हात न वाळवता घरात वाळून त्या केशरी भागाची पावडर करावी आणि एका डब्बीमध्ये भरावी. याला केशरी चंदन असे म्हणतात. जेव्हा तुम्ही कधी शिवमंदिरात जासाल तेव्हा शिवलिंगाला हे केशरी चंदन लावावे. तुमच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतील. तसेच दर महिन्याला येणाऱ्या मासिक शिवरात्रीला जर महादेवावर एक पारिजातकाचे फूल अर्पण केल्यास तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही. खूप यशस्वी व्हाल. ही माहिती तुम्हाला आवडलं तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.